Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 22 ऑगस्ट 2025. ज्याही विद्यार्थ्यांना MBBS तसेच BDS cap round 1मध्ये जागा मिळाली होती, अशा विद्यार्थ्यांना कॉलेजला जे काही जॉईनिंग करायची तारीख होती ती आजपर्यंत आहे. ज्याही विद्यार्थ्यांना राऊंड फर्स्टमध्ये MBBS किंवा BDS जागा मिळाली असेल, अशा विद्यार्थ्यांनी आजपर्यंत संध्याकाळी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 5:30 वाजेपर्यंत वेळ आहे. 5:30 वाजेपर्यंत जाऊन तुम्ही जेही कॉलेज तुम्हाला मिळालं आहे त्या ठिकाणी ॲडमिशन करू शकता. ज्याही विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 1 मध्ये सीट मिळाली होती या सर्व विद्यार्थ्यांनी या गोष्टीची नोंद घ्या. ज्या विद्यार्थ्यांनी फ्री एक्झिट घेतलेला आहे अशा विद्यार्थ्यांनी आता काहीच करण्याची गरज नाही. या विद्यार्थ्यांनी कॅप राऊंड 2चा शेड्यूल येऊपर्यंत वेट करा. कॅप राऊंड 2 मध्ये असे विद्यार्थी नव्यानं चॉईस फिल करून पार्टिसिपेट करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांनी रिटेन्शन दिलेला आहे व ॲडमिशन फायनल केलेला आहे या विद्यार्थ्यांनी आता कॉलेज सुरू होऊपर्यंत वेट करा. जर तुम्ही रिटेन्शन दिलं असेल तर तुम्ही काउन्सिलिंग प्रोसेसच्या बाहेर पडलेले आहात. यापुढे फक्त असेच विद्यार्थी आता पार्टिसिपेट राहतील की ज्या विद्यार्थ्यांना कोणतंही कॉलेज मिळालं नाही, नावासमोर अशा प्रकारे चॉईस not available आलेलं होतं. ज्या विद्यार्थ्यांना जागा मिळाली आहे परंतु त्या विद्यार्थ्यांनी फ्री एक्झिट घेतलेला आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांनी फक्त मिळालेल्या कॉलेजला जॉईन करून ठेवलेला आहे व राऊंड 2 मध्ये ते विद्यार्थी अपग्रेडेशनसाठी जाणार आहेत, हेच विद्यार्थी राऊंड 2 साठी पात्र आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी रिटेन्शन देऊन ॲडमिशन फायनल केलेला आहे हे विद्यार्थी आता प्रवेश प्रक्रियेच्या बाहेर पडलेले आहेत. काउन्सिलिंग प्रोसेसच्या दृष्टिकोनातून कॅप राऊंड 2 आणि कॅप राऊंड 3 हे राऊंड फार महत्त्वाचे असतात, कारण 90% विद्यार्थ्यांचे ॲडमिशन या दोन राऊंडमध्ये मार्गी लागतात. त्यामुळे जर तुमचे मार्क कमी असतील, बाउंड्रीवर स्कोर असेल, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये MBBS किंवा BDS या कोर्सेसमध्ये प्रवेश करण्याची इच्छा असेल तर तुम्ही Balaji Educare paid काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकता. राऊंड 1 नंतर आता आपल्या काही जागा रिक्त झालेल्या आहेत, कारण राऊंड 1 मध्ये आपल्यामार्फत अनेक विद्यार्थ्यांचं MBBS तसेच BDSचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे.
जर तुम्हाला देखील Balaji Educare मार्फत आपली पुढील जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती पार पाडायची असेल, तर स्क्रीनवर जे काही तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेले आहेत त्यावर संपर्क करून तुम्ही पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती घेऊ शकता. ज्या विद्यार्थ्यांचे मार्क कमी आहेत, साधारण 150, 200, परंतु महाराष्ट्रामध्येच BDS या कोर्ससाठी ॲडमिशन करायचं आहे, अशा विद्यार्थ्यांचं कमीत कमी बजेटमध्ये आम्ही BDS या कोर्ससाठी ॲडमिशन करून देऊ शकतो. तसेच ज्या विद्यार्थ्यांचं बजेट असेल अशा विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंट कोटामार्फत MBBSच्या देखील शक्यता राहतील. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना MBBS किंवा BDS या कोर्सेसमध्ये प्रवेश घेण्याची इच्छा आहे, अशा विद्यार्थ्यांनी बालाजी एज्युकेअरच्या लवकरात लवकर संपर्कामध्ये या. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.